अनेक वर्ष जे मुंबई महानगरपालिका म्हणून आम्ही कट लावायचो पाच पर्सेंट दहा पर्सेंट, निवडणूक होती म्हणून ह्या घटनाबाह्य खोके सरकारने लावला नाही. ह्याचा परिणाम हा झाला की मे आणि जूनच्या महिन्यामध्ये जेव्हा आपल्याला पाणी पुरेसं पाहिजे होतं तेव्हा अनेक हाऊसिंग सोसायटी असतील, चाळी असतील, स्लम सोसायटीज असेल, इथे मुंबईत पाणी पुरवठा झाला नाही आणि त्याचा रोष आपल्याला लोकांमध्ये दिसला. तो लोक रस्त्यावर येऊ लागली होती. आता पावसाळ्यात देखील अशी परिस्थिती आहे की जेव्हा आम्ही वर्षानुवर्ष मुंबई महानगरपालिकेत होतो तेव्हा असाच पाऊस पडायचा, काही काही ठिकाणी पाणी तुंबायचं, तरी देखील हिंद मातासारखा परिसर असेल, Milan subway, rain water underground tank, त्याच्या पुढे काय झालं जे आम्ही बांधत होतो हे सरकारकडे उत्तर नाहीये. हिंद माता असेल किंवा इतर असेल, डी वॉटरिंग पंप्स जे लावायला लागतात ते लावले नाहीत. हिंद मातामध्ये यशस्वी ठरलेलं आहे, पण इतर ठिकाणी ओळखून जे लावायला लागतं ते झालं नाहीये.
विधान परिषदेची निवडणूक होणार आहे बारा जुलैला. अकरा उमेदवार पाहिजे होते, मात्र बारा देण्यात आले आहे. एकाची कोणाची तरी दांडी गुल होणार आहे. काय वाटतं महाविकास आघाडीचं?
निकालांत बघू. तुम्ही कुठचं काल काय काय प्रश्न विचारत होता?
तुम्हाला जोडून जोडून प्रश्न पत्रकार.
नाही, एक कुठतरी प्रश्न विचारत होता तुम्ही नाचावर नक्की.
Aaditya Thackeray, तुम्ही काल अंबानी कुटुंबियांच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात. विरोधक अशी टीका करतात, एकीकडे तुम्ही उद्योगपतीवर टीका करता, मात्र त्यांच्याच लग्न कार्यक्रमामध्ये सहभागी होता.
मला ह्याच प्रश्नाची अपेक्षा होती. पहिली गोष्ट म्हणजे ही आहे, विरोधक कोण आहेत, त्यांना या परिवाराचा विरोध आहे का? एक मुख्य गोष्ट अशी आहे की अंबानी परिवार आणि आम्ही हे आमचे पारिवारिक संबंध आहेत आणि आत्तापासून नाही, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धीरूभाई अंबानी साहेब ह्या दोघांचे संबंध चांगले होते, मैत्री होती, फॅमिली तिसरी पिढी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे महाराष्ट्रात केलेलं आहे, मग अगदी सर्वात चांगली शाळा असेल, जे उद्योग उभारलेले आहेत, चांगले हॉटेल्स असतील, मग N M S C C असेल, सगळं महाराष्ट्रात केलंय, मुंबईत केलंय आणि अनेक मराठी तरुण तरुणींना नोकऱ्या दिलेल्या आहेत वर्षानुवर्ष. गुजरातला काही पळवून दिलेलं नाहीये दुसऱ्या काही लोकांसारखे. ह्यांचे मालक आहेत ते दुसरे पळवून नेतात गुजरातला. ह्यांनी मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, इथे चांगले उद्योग उभारलेले आहेत आणि ते उद्योग चांगले चालत आहेत, नोकऱ्या उपलब्ध करून देत आहेत. उद्योगाला विरोध नाही, आमचा विरोध हा जे इथून गुजरातला हे सरकार पळवते त्याला आहे, उद्योगपतीला देखील विरोध नाहीये. आणि आम्ही जे केलंय ते अभिमानाने केलंय आणि पारिवारिक कार्यक्रम होता. मुख्य गोष्ट हीच आहे, इथे जे आणतात जॉब्स त्यांना विरोध का करते भाजप? भाजपची पोटदुखी त्या लोकांबद्दल आहे जे महाराष्ट्रात जॉब आणत आहे.